मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Maharashtra Navnirman सेनेचे उमेदवार श्री दिनकरआण्णा पाटील 85,000 मतांचे गणित कसे सोडवणार? गेल्या 3 वर्षांपासून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून तयारी करणारे आणि निवडणुकीच्या अगोदर उमेदवारी नाकारलेले दिनकरआण्णा पाटील हे आता मनसेचे उमेदवार ठरले आहेत. दिनकरआण्णा पाटील यांनी सन 2014मध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2014 नंतर त्यांनी भाजपचा झेंडा खांद्यावर घेतला. 2017च्या निवडणुकीमध्ये स्वतःसह 4 भाजपचे उमेदवार त्यांनी नगरसेवक म्हणून विजयी केले. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेमध्ये दिनकरआण्णा पाटील यांच्या रूपाने भाजपला 4 नगरसेवक मिळाले. दिनकरआण्णा पाटील हे आक्रमक आणि आपल्या विचाराबाबत ठाम असतात. भाजपचे जे काही मोजके नगरसेवक आहेत त्यामध्ये धडाडीचे नगरसेवक, धडाडीचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भाजपच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली. प्रभाग क्रमांक 9मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, डॉक्टर भारती पवार, तत्कालीन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा आले होते. दिनकरआण्णा पाटील यांच्या कोणत्याही कार्यक्रमाला किमान 9-10 हजार नागरिकांची उपस्थिती असते. त्यामुळेच दिनकरआण्णा पाटील यांचे काम नगरसेवक पदाचे नाही तर त्या पुढचे आहे असे जाहीरपणे चंद्रकांत दादा पाटील बोलले होते. 2024ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्यालाच शब्द दिला आहे असे ठामपणे सांगून दिनकरआण्णा पाटील यांनी प्रचार सुरू केला होता. 3 वर्षांपासून त्यांनी सातपूर आणि सिडको विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला होता. आपल्या प्रभागात विविध जाती धर्माची 100च्या वर मंदिरे त्यांनी बांधली. याबरोबरच रस्ते, पाणी, आरोग्य सुविधा, छत्रपती शिवाजी विद्यालय असे मोठे प्रकल्प त्यांनी हाती घेतले आणि पूर्ण केले. विकास कसा असतो हे पाहायचे असेल तर माझ्या प्रभागात या असे दिनकरआण्णा पाटील छातीठोकपणे सांगतात. दिनकरआण्णा पाटील हे धार्मिक कार्यक्रमाचे अग्रेसर आहेत. सातपूर आणि सिडकोमध्ये त्यांनी भागवत कथा सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. हे सर्व करत असताना भाजपला आणखी काय हवे होते? हिंदू म्हणून सुद्धा मी कार्य केले होते. असे असताना मी केवळ काँग्रेसमधून आलोय, मी बाहेरचा आहे असे म्हणून मला उमेदवारी नाकारली असे त्यांचे शल्य आहे.
सन 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना नाकारले गेले. विधानसभा निवडणुकीच्या वेळीही नाकारले गेले. 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना नकार देण्यात आला. त्यामुळे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सौ सीमाताई हिरे यांची भाजपतर्फे उमेदवारी जाहीर होताच दिनकरआण्णा पाटील यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली, प्रसारमाध्यमांना मुलाखती दिल्या आणि दुसऱ्याच दिवशी निर्धार मेळावा आयोजित केला. या निर्धार मेळाव्याला तब्बल 5000हून अधिक समर्थक उपस्थित होते. त्या पाठोपाठ मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, सुदाम कोंबडे, अंकुश पवार आणि मनसे पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी मुंबई गाठली आणि राज ठाकरे यांची भेट घेऊन मनसेमध्ये प्रवेश केला. त्या पाठोपाठ नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उमेदवारीही प्राप्त केली. दिनकरआण्णा पाटील हे जिद्दी मनोवृत्तीचे आहेत. जे करायचे ते करणार, जे ठरवले ते करणार असा त्यांचा खाक्या आहे. त्यामुळेच आपण त्यांची प्रचार पद्धती पाहिली तर निवडणूक जिंकणारच या ईर्षेने तहानभूक विसरून ते प्रचारात सहभागी झाले आहेत. मी निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे अशी त्यांनी घोषणा केली आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ स्थापन झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीमध्ये अर्थात सन 2009मध्ये नितीन भोसले यांच्या रूपाने मनसेला पहिला आमदार मिळाला होता. नितीन भोसले यांना 52,000 मते मिळाली होती. त्यामुळे 2009चे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे वैभव पुन्हा मिळवण्यासाठी महाराष्ट्र सैनिक हे सुद्धा सज्ज झाले आहेत. विशेष म्हणजे श्री दिनकरआण्णा पाटील यांच्यासाठी मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांनी 2 सभा दिलेल्या आहेत आणि श्री राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये विजय खेचून आणण्याची ताकद आहे. शिवाय श्री दिनकरआण्णा पाटील यांचा जनसंपर्क आणि त्या प्रभावी प्रचार यंत्रणा यासुद्धा खूप मोठ्या जमेच्या बाजू आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर गेल्या 11 वर्षामध्ये दिनकरआण्णा पाटील यांनी मोठे काम उभे केले. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये 4 नगरसेवक भाजपचे निवडून आणले. सातपूर आणि सिडकोमध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम केले. असे असतानाही भाजपने तिकीट नाकारल्याचे शल्य श्री दिनकरआण्णा पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये आहे. त्यामुळे श्री दिनकरआण्णा पाटील निवडणुकीमध्ये काय चमत्कार घडू शकतात हे दाखवण्याची जिद्द दिनकरआण्णा पाटील यांच्या समर्थकांमध्ये, मनसेचे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिकांमध्ये दिसून येते. आणि म्हणूनच दिनकरआण्णा पाटील विजयासाठीचे 80 ते 85 हजार मतांचे गणित कसे जमवणार हे पाहूया. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.